बेलापूर पोलीस स्टेशनचे तरुण तडफदार पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे यांनी बेलापूर व परिसरात चांगले कार्य करून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष प्रयत्न केले व बेलापूर श्रीरामपूर परिसरात होणाऱ्या गुन्ह्याची उकल केली त्याबद्दल त्यांना दिला जाणारा सन्मान हा निश्चितच योग्य असल्याचे मत बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे यांनी व्यक्त केले बेलापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल संपत पडे यांना पोलीस खात्याच्या वतीने नुकताच बेस्ट कॉप ऑफ द मंथ हा सन्मान देण्यात आला त्याबद्दल बेलापूर ग्रामस्थ पत्रकार त्यांचा सन्मान करण्यात आला होता त्यावेळी खंडागळे बोलत होते यावेळी पत्रकार देवदास देसाई पत्रकार असलम बिनसाद किराणा मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत लड्डा अकबर भाई सय्यद आदींनी मनोगत व्यक्त केले यावेळी रामविलास झव पोलीस पाटील अशोक प्रधान अशोक गवते सुहास शेलार महेश कुरे बंटी शेलार सुभाष मोहिते ग्रामविकास अधिकारी निलेश लहारे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते संपर्क खूप कमी होता मात्र जो आला तो एकदम खूप चांगला अनुभव आलेला आहे पण स्वभाव एकदम शांत आणि विचार करणं असंच आहे त्यामुळे त्यांना आज महाराष्ट्र जो बेस्ट ऑफ द मंथ हा पुरस्कार मिळाला ते आधीच मिळाला पाहिजे होता लेट झाले पण खूप चांगलं झालं तर आज दादाला हा प्रश्न मिळाला आणि वरिष्ठांनी यांची पाठराखण केली त्याचप्रमाणे दादाचे जे विचार आहे चांगली कामगिरी करण्याची जी, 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 जी पद्धत आहे ती नक्कीच त्यांना पुढे घेऊन जाईल त्यांच्या भाई वाटचालीला आमच्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मिडिया पत्रकार संघ तसेच तिरंगा न्यूज बिंदास न्यूज या सर्वांच्या वती तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपल्या भाईवाटचाळी जरी कुठली अडचण असेल किंवा आमची गरज पडली तर आम्ही सदैव आपल्या सोबत राहू असे देतो थांबतो जय जय बेलापूर गावामध्ये आज माझी तेरा वर्ष सर्व झाली आणि बेलापूर गाव आज माझा पहिल्यांदा सन्मान करत आहे म्हणजे तेरा वर्षाच्या सर्व्हिस मध्ये मी मुंबईमध्ये अनेक कामं केली मी मुंबई मुंबईला भरती झालो होतो आणि तेरा वर्ष मुंबईमध्ये गेले आणि इथं मी तीन वर्ष झालं श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत बेलापूर पोलीस दुरुशे काम करत आहेत परंतु जे आज मला बेलापूर गावाकडून प्रेम भेटत ते मला त्या ते तेरा वर्षातही ते नाही मिळालं आज ते प्रेम भेटतंय म्हणजे मी माझ्या स्वतःच्या गावामध्ये काम असं मला आज आमचे वरिष्ठ मला श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन पोलीस दृश्य येते काम करायला आवडतं का तर हे गावाचा जो गावाचा आहे जर काम चांगलं केलं तर डोक्या घेऊन डोक्यावरती घेऊन नसतंय अशी या गावची पद्धत आहे आणि जर चुकीचं काम केलं तर पाहायखाली रेनवेला कमी करत नाही हेही आम्ही अनुभवलेलं आहे गाव खूप गावातील सर्व नागरिक आणि सर्व लोक खूप छान आहेत आणि यातून कामाची उत्स्फूर्त का आम्हाला भेटते यामा यामध्ये काय झाले आता जो बेस्ट ऑफमन परत सरकार भेटला काळाराम मंदिर वार्ड नंबर सात या ठिकाणी मेडिकलचं सेंटर उचकटून दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान चोरी झाली होती आणि त्या ठिकाणी आमची पूर्ण टीम कामाला लागली होती आता दुप दुपारी चोरी झाली आणि म्हटल्यानंतर ते कसं रात्रीची चोरी होणं साथ आहे परंतु दुपारी चोरी चोरी होणं एक लाख तीन हजार रुपयाचं त्या ठिकाणी हे झालं होतं माझ्या माहितीप्रमाणे जे काही गुप्त बातमीदार होते त्यांना मी सर्वांना इकडे तिकडे माहिती फिरवली आणि माहिती भेटली या परिसरामध्ये तो आरोपी राहतो त्याला आरोपीला ताब्यात घेतला आणि त्र्याऐंशी हजार रुपयाची रिकव्हरी तात्काळ मिळाली त्याच्यानंतर असं झालं एक नशेच जे आहे त्याची त्याच्यामध्ये आम्ही आरोपी केला होता डोमरे साहेब होते पी एस आय डोंबरे साहेब यांनी अटक केला होता परंतु त्या ठिकाणाहून तो साहेबांच्या हाताला झटका देऊन त्या ठिकाणून निघून गेला होता मग पूर्ण टीम आमची कामाला लागली होती रात्र तो शोध घेत होती पण आम्ही शोध घेत होतो आणि शोध घेत असताना आम्हाला गुप्त बातमीदारा माहिती भेटली की आपल्या बेलापूर पूर हद्दीमध्ये असतो सध्या फिरत आहे मग आम्ही त्या ठिकाणी जाऊन शितामिनी त्याला ताब्यात घेतलं आणि हे केलं या दोन गोष्टीमुळे बेस्ट ऑफ मंथ हा पुरस्कार मला मिळाला त्याबद्दल एक तरुण तडफदार कॉन्स्टेबल संपत बडीदादा त्यांना नुकताच बेस्ट कॉप ऑफ द मंथ हा पुरस्कार मिळालेला आहे आणि गेल्या काही कालावधीमध्ये त्यांनी जे काही वेगवेगळ्या गुन्ह्यांची उकल केली किंवा जी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जी काही कामगिरी केली त्याची दखल आय जी साहेबांनी नाशिक विभागातल्या आय जी साहेबांनी घेतली आणि त्यांनी हा पुरस्कार जाहीर केला नुसताच तो त्यांना शिवपूजे साहेबांच्या हस्ते मिळाला तर फडेदारांच्या बाबतीत जर एक अभिनय सांगायचं जर झालं कुठल्याही गोष्टीची आपण त्यांना कधी जरी माहिती दिली की दादा अशा गोष्ट आहे त्याच्यात आपल्याला असं असं जर नाही केलं तर अडचण होऊ शकते किंवा याच्यात शकतो याची पटकन दखल घेऊन ती गोष्ट वरिष्ठांच्या कानावर घालून त्या गोष्टीमध्ये किंवा त्या, त्या बाबीमध्ये पटकन उपाययोजना करून तो प्रश्न सोडवण्याचं काम बडेदा असतो ग्रामपंचायतीच्या अनेक कामांमध्ये फडेदा सहकार्य असतं बेलापूर असेल परिसर असेल या सगळ्या परिसरामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न बडेदा हे करत असतात आणि एक तरुण पोलीस अधिकारी म्हणून भविष्यामध्ये ते नक्कीच नावनौकी करतील बडेदादा मी आपल्याला सांगू इच्छितो की बेलापूर आउटपोस्टमधून नगरच्या एल सी बीचा रस्ता हा जातो पण या ठिकाणी काम केलेले अनेक जण हा अहमदनगर एल सी बीमध्ये अतिशय चांगलं काम करत आहेत म्हणजे बेलापूर पो आणि परिसरामध्ये जे काही कामाचा अनुभव मिळतो त्या अनुभवाच्या माध्यमातून आपल्याला तुमचं पुढचं जे काही मार्गक्रमण आहे ते करता येणार आहे निमित्तानं मी आपला आभार आणि अभिनंदन करतो की एक चांगला आपल्या खात्यामार्फत जो काही नावाजलेला पुरस्कार आहे तो आपल्याला मिळालेला आहे नक्कीच काशा बाळगतो या पुरस्कारावरती आपण थांबणार नाही उत्तर उत्तर आपली प्रगती या खात्यामध्ये नक्कीच केली आहे मी पुन्हा एकदा ग्रामपंचायतीच्या वतीनं बेलापूरच्या वतीनं अभिनंदन करतो आपला आभार मानतो आणि पुढच्या आपल्याला थांबतो धन्यवाद वाटचाली पुढे झाला त्यांना नुकताच बेस्ट त्यांचा पोलीस खात्याच्या वतीनं उत्कृष्ट कार्याबद्दल देण्यात येणारा पुरस्कार मिळाला बेस्ट ऑफ दी मंथ हा सन्मान त्यांना मिळाला आणि तो आपल्या रामपूरचे उपविभागीय पोलिस अधिकारी बसवराज शिवपूजे त्यांच्या हस्ते मिळाला जे विशेष कामगिरी करतात त्यांना त्या ते ज्या महिन्यात त्यांनी विशेष कामगिरी केली अशा पोलिसांचा उत्साह वाढावा याकरता पोलीस खात्याने हा सन्मान सुरू केलेला आहे आणि त्या सन्मानाची मानकरी आपल्या बेलापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल बडेदादांना मान मिळालेला आहे त्यांनी एक श्रामपूरला मेडिकल दुकानात चोरी झाली होती एक लाख तीस हजार रुपये त्या ठिकाणी चोरीच गेले होते आणि त्या चोरीचा तपास करत असताना बडेदादांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि गुप्त माहितीच्या आधारे आधारे उक्कलगाव येथील तो आरोपी शोधला आणि त्याच्याकडून जवळजवळ त्र्याऐंशी हजार रुपये हस्तगत केले दुसरा एक आरोपी नशाच्या गोळ्या विकत होता त्याच्यावर गुन्हा दाखल होता तर त्याचा तपास चालू होता तो तपास चालू असताना पोलिसांच्या हाताला धक्का देऊन तो आरोपी पळाला परंतु बडेदा त्यांच्या टीमने चोवीस तासाच्या हात पळालेला आरोपी केला आणि या सर्व दोन्ही कामामध्ये ठरल्यामुळे त्यांना या महिन्याचा बेस्ट ऑफ पुरस्कार सन्मान मिळाला त्याबद्दल मी बेलापूर ग्रामस्थांच्या वतीनं पत्रकारांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी देवदास देसाई बेलापूर